नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. निवडणूक होईपर्यंत साथ सोडणार नाही, भास्कर जाधव झाले भावूक. पक्षांतर्गत वादावर भास्कर जाधवांचा थेट निशाणा. रत्नागिरी जिल्ह्यातील नव्या 8 तहसीलदारांना नव्या वाहनांचं वितरण, पालकमंत्री सामंत यांच्या हस्ते वाहनांचं वितरण. रायगड जिल्ह्यातील माणगाव खरवली विभागातून 2 तरुणी 9 मार्चपासून बेपत्ता, माणगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. आणि राज्यातील दुसरे आणि कोकणातील पहिलेच पुस्तकांचं गाव पोंभुर्ले, मंत्री केसरकरांच्या संकल्पनेमुळे मिळाली नवी ओळख. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी पदाधिकाऱ्यांना लिहिलेलं भावनिक पत्र व्हायरल झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. मनातील खंत उघड करायची आहे, आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण केलं गेलं असं भास्कर जाधवांनी या पत्रात म्हटलं होतं. त्यानंतर रविवारी भास्कर जाधव यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी चिपळूण येथे संवाद साधताना पक्षांतर्गत वादावरून निशाणा देखील साधलाय. तरी आपण uddhav thackeray यांच्यासोबत साल 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत राहू असाही अल्टिमेटम भास्कर जाधव यांनी दिल्याने सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत.
की माझ्या शिवसेनेवर, माझ्या पक्षप्रमुखावर अन्याय झालाय, त्या अन्यायाच्या विरोधात लढलंच पाहिजे, याच्याकरता मी लढतोय. मगाशी मित्रांनी सांगितलं, माझ्या दोन ते शब्द बरेचसे घेतले नाहीत त्यांनी. मैदान सोडणारी माणसं आम्ही नाही हो. हे अशा भानगडीत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला त्रास नसेल हो का? सोडायचं मैदान सोडायचं? मी तुमच्या पुरतं माहिती करता सांगून ठेवलंय, ते पुन्हा सांगतो, सांगायला नको ते सांगतो. मी उद्धव साहेबांना सांगितलंय, तुमच्या मनात माझ्याबद्दल काय असेल ते असू द्या, तुम्ही माझं भलं कराल की वाटोळं कराल ते तुमच्या हातात, तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही काही करा, पण मी तुम्हाला शब्द देतो आणि तो शब्द मी पुरा करेन की 2024 पर्यंत विधानसभेची निवडणूक होईपर्यंत तुमची साथ सोडणार नाही म्हणजे नाही. हे मी सांगितलं.
आमदार भास्कर जाधव यांचे चिरंजीव विक्रांत जाधव यांनी वडिलांच्या समर्थनार्थ जोरदार भाषण केलं. या भाषणावेळी आमदार भास्कर जाधव यांच्या डोळ्यात पाणी आलं. पाहुयात विक्रांत जाधव यांनी केलेलं हे भाषण.
काय घेऊन जायचं, भरपूर काय कमवायचं अशातला भाग नाहीये. मला भरपूर पैसे कमवून काहीतरी करायचं अशातलाही काही भाग नाहीये. आणि मला भरपूर लोकही कमवायचे अशातला काही भाग नाही. तुम्हाला वाटेल हा असं का बोलतोय, मला भरपूर लोक पण कमवायचे अशातला भाग नाही, कारण की आजकाल पैसे देऊन लोक कशी सभेला आणली जातात हे तुम्ही बघता. परंतु मला आयुष्यात जर का काय कमवायचं असेल तर माझ्या वडिलांनी 40 वर्ष तुमच्यासारखं सर्वसामान्यांचं प्रेम कमवलं ते मला कमवायचं आहे. मला दुसरं काही कमवायचं नाही आयुष्यामध्ये.
ते जे प्रेम त्यांनी कमवलं ते प्रेम मला कमवायचं आहे. पैसे काय मी कमवीन, ते येतील जातील. लोक काय आजकाल भाड्याने पैसे देऊन आणता येतात, परंतु तुमच्यासारखी प्रामाणिक आणि प्रेम करणारी लोक ही पैसे देऊन आणली जात नाहीत. त्याच्यासाठी हृदयामध्ये प्रेम आणि समोरच्या व्यक्तीमध्ये आदर असावा लागतो. तो 40 वर्ष या व्यक्तीने जपलाय, 40 वर्ष या व्यक्तीने जपला आणि म्हणून ते प्रेम ही त्यांची लढण्याची ताकद आहे. त्यामुळे कुठेही पळून जाण्याची काही गरज नाही, हे एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण ढवळून निघालंय. शनिवारी संध्याकाळी उशिरा कुडाळ तालुक्यातील रांगणा तुळसली या गावात ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक हे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या रस्त्याच्या उद्घाटनासाठी गेले असता तेथे भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना रोखलंय. गावातील शासकीय कामांच्या उद्घाटनावरून ठाकरे शिवसेना आणि भाजप यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकास जोरदार प्रत्युत्तर देताना पाहायला मिळाले. एकंदरीत शासकीय कामांच्या श्रेयवादावरून सिंधुदुर्गात राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. चंद्रकांत खैरे सत्तेत असताना औरंगाबादचं संभाजीनगर करू शकले नाहीत, मात्र आमच्या सरकारने ठराव मान्य करून मंजुरी दिली, अशी टीका करत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी चंद्रकांत खैरे यांच्यावरती निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणालेत मंत्री दीपक केसरकर.
हे बघा, खैरे साहेबांनी अजून खरं तर खैरे साहेब हे एक लढाऊ नेतृत्व आहे. अगोदर छत्रपती संभाजीनगर ते स्वतः करू शकले नाहीत. ज्यावेळेला सत्ता गेली त्यावेळेला ठराव उद्धव साहेबांनी आणला. तो खऱ्या अर्थाने ठराव आणला आणि केंद्राची सुद्धा मान्यता ही आमच्या राज्याने मिळवून दिलेली आणि त्याच्यामुळे त्यांनी आभार मानले पाहिजे शिंदे साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि अजित पवारजींचे, की अनेक वर्षाचं मराठवाड्याचं स्वप्न छत्रपती संभाजीनगर करण्याचं हे आमच्या सरकारने करून दाखवलंय. आणि म्हणून इतर गोष्टी बोलण्यापूर्वी ह्या काही गोष्टी त्यांनी त्याची सुद्धा आठवण करावी अशी मी
भास्कर जाधव यांच्या नाराजीच्या चर्चेवरती शिवसेनेचे मंत्री दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली. भास्कर जाधव आमच्याकडे आल्यास 100% त्यांचं स्वागत केलं जाईल असं देखील दीपक केसरकर म्हणाले.
असेल ते एक चांगले कार्यकर्ते आहेत, एवढंच नाही तर उत्कृष्ट वक्ते आहेत, उत्कृष्ट संसदपटू आहेत. त्यांचं येण्याने निश्चितपणे ताकद वाढेल, परंतु येतील की नाही मी कसं सांगू, त्यांची नाराजी कशाबद्दल आहे मी कसं सांगू. त्याच्यावरून केवळ तुम्ही मला विचारलं की तुम्ही त्यांचे स्वीकार म्हणजे त्यांचं स्वागत कराल का, तर आम्ही खुल्या मनाने स्वागत करू. अतिशय चांगले नेते आहेत, त्याच्यामुळे खुल्या मनाने त्यांचं स्वागत होईल. परंतु त्यांनी येण्याचा निर्णय तरी घेतला पाहिजे. आपण निर्णय घेण्यापूर्वी असं काहीतरी बोललो तर तो त्यांचा अपमान ठरेल. त्याच्यामुळे ते कुठे जाणार आहेत येणार ह्याच्याबद्दल मला काही माहिती नाही. त्याच्यामुळे तुम्ही केवळ विचारलं म्हणून मी हे उत्तर दिलेलं आहे.
कोकणातील ज्या विभागाला सिडकोची नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केलेली आहे त्या क्षेत्रात बांधकाम आणि अन्य परवानग्या देण्याचे अधिकार सिडकोकडे आलेले आहेत. पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्याचा यात समावेश आहे. या GR विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारवरती हल्ला चढवलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या बालेकिल्ला असणाऱ्या म्हसळा तालुक्यातील मौजे ढोरजे येथील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली दक्षिण रायगडचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे महायुतीतील मित्रपक्षाकडूनच खासदार तटकरे यांच्या पक्षाला सुरुंग लावण्यात आल्याचं बोललं जात आहे. महायुतीत सामील असणाऱ्या भाजप शिवसेना शिंदे गटाला राष्ट्रवादीकडून नेहमीच डावलण्यात येत असल्याचा आरोप देखील शिवसेनेचे दक्षिण रायगडचे जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर यांनी केलेला आहे.
शिवसेना पक्षामध्ये आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून, आदरणीय मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज ढोरजे गावांनी संपूर्ण प्रवेश केला, त्याबद्दल मी जिल्हा प्रमुख त्यांचं संपूर्ण स्वागत करतो. जरी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असला तरीसुद्धा एकेकाळी शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता आणि गेल्या काही दिवसामध्ये काही लोकांची फसवणूक केली गेली, विकासाच्या नावावर लोकांना ओढलं गेलं, परंतु आता लोकांना खरा चेहरा समजलेला आहे. आज मुख्यमंत्री जे काम करतायत त्या कामावर विश्वास ठेवून, भरतशेठ जे काम करतायत ते विश्वास ठेवून हे संपूर्ण ढोरजे गाव कुठल्याही अपेक्षा न ठरताना या ठिकाणी प्रवेश करत आहेत. त्यांचा प्रवेश होत असताना अनेक वेळा राष्ट्रवादीचे लोक येऊन गेले, उबाठाचे लोक येऊन गेले, ते सांगत होते की तुम्ही थांबा, जाऊ नका. उबाठावाले म्हणत होते की तुम्ही आमच्याकडे या, परंतु त्यांनी भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्व विश्वास ठेवला आहे, मुख्यमंत्री विश्वास ठेवला आहे. आणि अशाच प्रकारचे या परिसरामध्ये चिखलप गाव असेल, तोरसुरे गाव असेल, या भागामध्ये विकासाची कामंसुद्धा टप्प्याटप्प्याने होतील आणि पुन्हा या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची पुन्हा लाट येईल अशा प्रकारचा मला आत्मविश्वास आहे.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात 8 तहसीलदारांना चावी प्रदान करून 8 नव्या वाहनांचं वितरण आज करण्यात आलंय. जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीमधून पालकमंत्री सामंत यांच्या विशेष प्रयत्नाने मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी आणि लांजा राजापूर तहसीलदारांसाठी 8 नव्या बोलेरो घेण्यात आल्या. जिल्हा वार्षिक योजनेखाली महसूल विभागाअंतर्गत क्षेत्रीय स्तरावरती आपत्कालीन व्यवस्थेचं बळकटीकरण या लेखाशीर्षाखाली 81,92,000 इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. या नव्या वाहनांचा जिल्ह्यासाठी प्रशासकीय कामकाजासाठी निश्चितच उपयोग होणार आहे. या वाहन वितरण प्रसंगी सिंधुरत्न समृद्ध योजनेचे विशेष निमंत्रित किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदींसह तहसीलदार यावेळेला उपस्थित होते. रायगड लोकसभेच्या जागेवर शिंदे गटाकडून देखील दावा केला जातोय. यामध्ये आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांचे बॅनर रायगडमध्ये सर्वत्र झळकत आहेत. म्हसळा शहरातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील भावी खासदार म्हणून आता विकास गोगावले यांचे बॅनर लावलेत. त्यामुळे सुनील तटकरे यांना विरोध होत असल्याचं या चित्रातून पाहायला मिळतंय. त्यामुळे कितीही मित्रपक्ष असले तरी येणारा काळच निवडणुकीची रणनीती सांगेल हे मात्र निश्चित.
राज्यातील दुसरं आणि कोकणातील पहिलं पुस्तकाचं गाव देवगडमधील पोंभुर्ले झालंय. या गावाची अजून एक वेगळी ओळख म्हणजे मराठी पत्रकारितेचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं हे गाव. पोंभुर्ले हे गाव राज्यातील दुसरे तर कोकणातील पहिलेच पुस्तकांचं गाव ठरलंय. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेमुळे या गावाला नवीन ओळख मिळालेली आहे.
जन्मगाव आहे आणि त्याच्यामुळे वि. व. शिरवाडकरांचं आहे, त्याच्यामुळे ते नावामध्ये थोडीशी गल्लत झाली, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. विंदा करंदीकर आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मगावी हे स्मारक व्हावं, हे पुस्तकांचं गाव हे त्याला स्टेटस देता यावा या दृष्टीने खरोखर एक चांगलं पाऊल हे कोकणामध्ये पडलेलं आहे. आणि बाळशास्त्री जांभेकर हे तर आद्य पत्रकार आहेत आणि त्यांच्या गावाचं पर्यटनदृष्ट्या विकास झाला तर केवळ ते पर्यटन म्हणून विकसित होणार नाही, तर बाळशास्त्री जांभेकरांचं गाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्यासाठी प्रसिद्ध होईल. या ठिकाणी मालपेकर कुटुंबियांनी आणि त्यांच्या मित्रमंडळींनी जो एक पर्यटनाचा प्रकल्प उभारलेला आहे त्यांनी हे दालन उपलब्ध करून दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये या भागातील अनेक जे नागरिक आहेत त्यांची जी घरं या ठिकाणी बांधलेली आहेत त्या ठिकाणी त्यांनी जर अशी दालनं उपलब्ध करून दिली तर याच्यामध्ये साहित्याचं वेगवेगळ्या ज्या वेगवेगळे जे विभाग असतात, उदाहरणार्थ ललित साहित्य आहे, बाल साहित्य आहे, कविता आहे, असं वेगवेगळ्या जे साहित्याचे प्रकार आहेत ते सगळेच पुस्तकांच्या गावामध्ये असतात. परंतु पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये अशी आपण संकल्पना राबवतोय की कवितांचं गाव ही संकल्पना राबवतोय आणि कवितांचं गाव जरी मराठी भाषेच्या विभागाच्या वतीने करण्यात आलेलं असलं तरी त्यामध्ये हिंदीमधल्या सुद्धा उत्कृष्ट कवितांची पुस्तकं ही उपलब्ध करून दिली जातील.
मुंबई गोवा महामार्गावरील खेड भरणे नाका येथील प्रसिद्ध रॉयल हॉस्पिटलची मॅनेजमेंट बदलल्यानंतर नव्या मॅनेजमेंटच्या माध्यमातून रॉयल हॉस्पिटलचं रिओपनिंग करण्यात आलंय. रॉयल हॉस्पिटलची मॅनेजमेंट जरी बदलली असली तरी रॉयल हॉस्पिटलमध्ये संपूर्ण स्टाफ व डॉक्टर तेच उपलब्ध असणार आहेत. रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी व रोगावरती निदान व उपचार करण्यासाठी रॉयल हॉस्पिटल नेहमीच प्रयत्नशील असेल असे रॉयल हॉस्पिटलचे डॉक्टर आकाश नारायणे यांनी सांगितलेलं आहे.
मी गेल्या एक वर्षापासून इकडे रॉयल हॉस्पिटलला खेड वासनला इकडे जनरल फिजिशियन म्हणून सेवा देतो आहे. एक वर्षापासून खेडवासियांनी आपल्याला या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे व असाच सेम प्रतिसाद आमचा तुमचा आमच्यावर राहो हीच आमची विनंती असणार आहे. रॉयल हॉस्पिटल हे इथे मी 24/7 अवेलेबल असतो. मॉर्निंगची OPD आपली 10 ते 2 आणि सायंकाळची 5 ते 8 वाजेपर्यंत असते. हे सोडून आपल्याकडे थंडी, ताप, खोकला, उलटीपासून बेसिक गोष्टीपासून तर लकवा, अटॅक व ज्या अनकंट्रोल ताप, बाकीच्या सगळ्या गोष्टीबद्दल व प्रत्येक अवयवाच्या तज्ज्ञापासून हृदय, हार्ट विकार झाला, लकवा झाला, या सगळ्याचा उपचार होतो. तर सगळ्यांनी आम्हाला ह्यासाठी प्रतिसाद द्यावा हीच आमची विनंती राहील. सारे अपघात होतात. जर असं झालंच की नॉर्मल स्टिचेस व हाड फ्रॅक्चर झालं, ह्या सर्व गोष्टीवर आपल्याकडे तातडीने उपचार होतो.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव या एकाच तालुक्यातून एकाच दिवशी दोन 18 वर्षीय तरुणी नापत्ता झाल्याची तक्रार माणगाव पोलीस ठाण्यात दाखल झाली. 9 मार्चपासून या दोन्ही तरुणी नापत्ता झाल्याची तक्रार माणगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून त्यानुसार दोन्ही तरुणीची नापत्ता म्हणून नोंद करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तन्वी शांताराम जाधव वय वर्ष 18 राहणार खरवली, तर सायली समीर तांबे वय 18 दोघे माणगाव जिल्हा रायगड येथील आहेत. 9 मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास घरात कोणालाही न सांगता या दोन्ही तरुणी निघून गेलेल्या आहेत. त्या दोन्ही मुलींच्या पालकांनी माणगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर त्यांची नापत्ता म्हणून नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत भोजकर सध्या करतायत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग येथे असणाऱ्या गॅस गोडाऊनमध्ये होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या वाहतुकीसाठी मोठमोठ्या गाड्या येत जात असतात. त्यामुळे तेथील रहिवाशांना मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागतोय. मोठमोठ्या गाड्यांमधून होणाऱ्या गॅस सिलेंडरच्या वाहतुकीमुळे रस्त्यांना मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. गाड्यांच्या सततच्या वाहतुकीमुळे लहान मुलांना खेळण्याची सोय देखील राहिलेली नाही. याकरता स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग मित्रमंडळ यांच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. स्वातंत्र्यवीर सावरकर मार्गावरती असलेल्या तीव्र उतार लक्षात घेता या तीव्र उतारावरून अवजड वाहनांची वाहतूक थांबवावी यासाठी खेड नगरपरिषदेचे लक्ष वेधण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर मार्ग मित्रमंडळाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं होतं. त्यांच्या या रास्ता रोको आंदोलनाला यश आलेलं आहे. खेड नगरपालिकेच्या वतीने व संबंधित गॅस डीलरकडून मोठमोठ्या गाड्यांची होणारी वाहतूक थांबवून तेथील रहिवाशांची मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलंय. खेड नगरपालिका देखील याकडे बारकाईने लक्ष देईल असं नगरपालिकेकडून सांगण्यात आलंय. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जाखमाता क्रीडा मंडळ चिखली आयोजित शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख चषक 2024 भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन शनिवार रोजी करण्यात आलं होतं. यावेळी राजा केणी, रसिका केणी, आमदार महेंद्र दळवी, आमदार अनिकेत तटकरे आदींनी या कबड्डी स्पर्धेला भेट दिली. यावेळी राजा केणी व रसिका केणी यांच्या पुढाकाराने संपन्न झालेली कबड्डी स्पर्धा रायगड जिल्ह्यातील खेळाडू व रसिक प्रेक्षकांना कबड्डीची पर्वणीच मिळाल्याचं प्रतिपादन आमदार महेंद्र दळवी यांनी केलंय.
एखाद्या खेळाविषयी असेल किंवा एखाद्या संघाविषयी असेल, किती प्रेम असतं. एक मगाशी स्पर्धा सुरू होती किंवा मगाशी सामना चालू होता, कालच्या कुठल्या तरी स्पर्धेमध्ये तो खेळाडू खेळत होता आणि त्यांनी तिथे चांगल्या पद्धतीची रेड केली, चांगल्या पद्धतीचे पॉईंट मिळवले, त्याचा उल्लेख करणार, त्याला दाद देणारा अशा पद्धतीचा एक क्रीडा रसिक जेव्हा आमदार म्हणून आपल्याला लागतो, किंवा स्पर्धा किती रकमेची आहे याच्यापेक्षा त्या स्पर्धेला दाद देणारा क्रीडा रसिक किती दर्जाचा आहे हा तितकाच व्यासपीठ निश्चितच ठरवत असतो. स्पर्धा झाल्यानंतर, तो सामना झाल्यानंतर विजय झालेला संघ असेल, पराजित झालेला संघ असेल, यांनी सुद्धा आवर्जून या ठिकाणी आले आणि आमदारांची हस्तांदोलन केलं. त्यांचं असलेलं खेळाडूंशी नातं हे त्याच्यावरनं अधोरेखित.
रोजच कबड्डीचे सामने आपण पाहतो. काल देखील मला 4 ठिकाणी सामने होते, मी 3 ठिकाणी हजेरी लावली. मध्ये मला येता आलं नाही, रात्री उशीर झाला म्हणून. पण कबड्डीला पुन्हा एकदा चांगले दिवस आले असं मी निश्चित सांगेन. 85 ते 95 हा कबड्डीचा एक काळ आपण बघितला. पण कोरोनाच्या अगोदर ते मला आम्ही भेटायचो तर खूप लहान प्लेअर या कबड्डी क्षेत्रामध्ये दिसायचे, पण आता अतिशय फुल फिट असे संघ सगळे झाले दिसतात. त्याचा सर्वात जास्त आनंद निश्चित आहे. आणि म्हणून प्रो कबड्डीच्या माध्यमातून कबड्डी घराघरात पोहोचली. पुन्हा एकदा आयोजकांना धन्यवाद मनापासून देईल की अतिशय सुंदररित्या ग्राउंड आणि सगळी व्यवस्था केली आहे आणि खऱ्या अर्थाने कबड्डी खेळण्यासाठी एक चांगली पर्वणी आपण या ठिकाणी देत आहे, याचा निश्चित आनंद आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पेण येथील श्री समर्थ सर्वांगीण विकास संकुलाचं श्री समर्थ योग निसर्गोपचार संशोधन केंद्र कुंभाराळी येथे 2 दिवसीय विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी आरोग्य शिबिराची सुरुवात आरोग्य देवताचे धन्वंतरी पूजन व दीप प्रज्वलित करून झालं. याप्रसंगी कुंभाराळीतील रहिवासी गणेश गव्हाणे, तालुका लेखक तांडेल संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक भाऊ म्हात्रे, खजिनदार निलिमा म्हात्रे, निसर्ग फ्रेंडशिप असोसिएशनचे अध्यक्ष योगेश म्हात्रे, संस्था सचिव रुचिरा पाटील यावेळेला उपस्थित होते.
श्री समर्थ सर्वांगीण विकास संकुल याच्या अंतर्गत श्री समर्थ योग निसर्गोपचार संशोधन केंद्र आपल्या पेण विभागामध्ये कुंभाराळीमध्ये सुरू आहे. आज शनिवार दिनांक 9 व उद्या रविवार दिनांक 10 मार्च आपण सर्व जनतेसाठी विनामूल्य आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर आपण इथे आयोजित केलेलं आहे. या संस्थेचं प्रकल्प अजून बरेच काही काही आम्हाला साध्य करायचे आहे. यावेळचा जो आम्ही विषय घेतलेला आहे तो संधिवात. हे सर्वसामान्यपणे कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, मानदुखी या संपूर्ण संधिवाताचे दुखणे किंवा कामानिमित्ताने म्हणजेच जो आपला कॉम्प्युटर म्हणा त्याच्यामध्ये जे काम करतात अशा लोकांना खूप त्रास होतोय मानेचा, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. तर अशा ह्या सगळ्या गोष्टींवरती योगोपचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही योगाचे क्लासेस पण सुरू केलेले आहेत आणि ते देखील विनामूल्य.
नेहमीच आपल्या सामाजिक कार्याच्या कामाने यशस्वीतेच्या नावलौकिकाचा ठसा उमटवलेला खेडनगर वाचनालय व सेवा सहयोग फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने काल दिनांक 9 मार्च 2024 रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून LP English स्कूलच्या 200 विद्यार्थिनींना मासिक पाळी झाल्याबद्दल शास्त्रोक्त माहिती देऊन टी सिस्टीम कंपनी पुणे यांच्या सौजन्याने वर्षभरासाठी दर महिन्याला उपयोगी किट व खाऊ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटात करण्यात आला. खेड नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष श्रीमती वैशाली कवळे व सेवा सहयोग फाउंडेशनच्या सोनाली घाटपांडे यांनी यावेळेला मोलाचं मार्गदर्शन केलंय. खेड नगर वाचनालयाचे अध्यक्ष बाळासाहेब खेडेकर यांनी प्रस्तावना व आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमास हृदयश्राव्य माध्यमाद्वारे सेवा सहयोग फाउंडेशनचे इंद्रजित देशमुख व दीप्तीताई, LP English स्कूलचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, सेवा सहयोग फाउंडेशन पुणे यांचे सदस्य सुयोगजी बेडेकर, LP English स्कूलच्या शिक्षिका अंजना टकले, मंजिरी शिंदे, रेखा राणे, दीपाली चिंगळे व खेड नगर वाचनालयाचे ग्रंथपाल मधुसूदन काशीनाथ निवेकर, सर्व कर्मचारी वर्ग व वाचक वर्ग यावेळेला उपस्थित होते. खेड तालुक्यातील घाणेकुंड येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. झाशीची राणी महिला ग्रामसंघ, एकात्मिक बाल विकास प्रकल्प खेड आणि इनरव्हील क्लब ऑफ लोटे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी बचत गटातील महिलांच्या विविध कलागुणदर्शनाचे प्रदर्शन तसेच समाज प्रबोधनपर गीते, नृत्याविष्कार या महिलांकडून सादर करण्यात आले. खेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भांड, तालुका अभियान कक्षाचे रुपेश मर्चंडे, लोटे प्रभागचे प्रभाग समन्वयक जगदीश बागुल, अभियान प्रभाग संघ लोटेच्या अध्यक्षा सुवर्णा महाडिक, घाणेकुंडचे सरपंच Santosh Thasale, Inner Wheel club of लोटेच्या दीपाली मोरे, एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या सुपरवायझर प्रेरणा पवार, झाशीची राणी ग्रामसंघाच्या अध्यक्षा संजना खांबल, उमेद अभियानाच्या प्रेरिका आशा पालांडे, अश्विनी कामरे, कृषी सखी आयशा शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी अभियानांतर्गत गावातील सुरू झालेले व्यवसायांचे प्रदर्शन तसंच बचत गट स्टॉलचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. फनी गेम्स आणि विविध कलाविष्कार सादर करत महिलांनी जागतिक महिला दिनाचा आनंद घेतला. स्त्रियांना आपला हक्क मिळवण्यासाठी नेहमीच संघर्ष करावा लागला असे प्रतिपादन रोहा सखी मंच प्रमुख नगरसेविका स्नेहा आमरे यांनी केलंय. रोहा नगर परिषदेच्या ज्येष्ठ नागरिक 9 मार्च रोजी सखी मंच आयोजित जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी रोहा अष्टमी नगर परिषदेमधील माजी नगरसेविका पूजा पोटफोडे, स्नेहा आमरे, प्राध्यापक धनश्री साळुंके, वीरपत्नी मीनाक्षी शिरीषकुमार भिसे, सखी मंचच्या सर्व सदस्य तसेच रोह्यातील सर्व महिला गृहिणी उपस्थित होत्या. सखी मंचतर्फे आयोजित कार्यक्रमात वीरपत्नी मीनाक्षी शिरीषकुमार भिसे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी रोहा अष्टमी नगर परिषदेमधील माजी नगरसेविका पूजा पोटफोडे, स्नेहा आमरे, प्राध्यापक धनश्री साळुंके, वीरपत्नी मीनाक्षी शिरीषकुमार भिसे, सखी मंचच्या सर्व सदस्या तसेच रोह्यातील सर्व महिला गृहिणी उपस्थित होत्या.
दक्षिण कोकणची काशी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वराच्या महाशिवरात्री महायात्रोत्सवाला भाविकांनी मोठी गर्दी केली. रविवारी दर्शामावस्येच्या महापर्वणी योग असल्याने भाविकांना तीर्थस्नानाची पवित्र पर्वणी असून देवस्वारांच्या तीर्थस्नानाने कुणकेश्वर महाशिवरात्री महायात्रोत्सवाची सांगता झाली. काशी येथे 108 शिवलिंग आहेत, तर कुणकेश्वर समुद्रकिनाऱ्यावरती 106 शिवलिंग समुद्रात असून आहोटीच्या वेळी हे शिवलिंग दृष्टीस पडतात. आज तीर्थस्नानाने सांगता होत आल्याने हजारो भाविकांनी समुद्रात शिवलिंगाचं दर्शन घेऊन स्नान केलंय. खेड तालुक्यातील मुरडे येथील स्वयंभू खेमनाथ मंदिरात सालाबादप्रमाणे महाशिवरात्र उत्सव अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. सलग 2 दिवस हा कार्यक्रम चालू होता. अभिषेक, होम हवन, सत्यनारायण महापूजा, पंचक्रोशीतील वारकरी दिंड्या तसंच नामांकित संगीत भजनांचा सामना, वारकरी कीर्तन, देणगीदारांचे सत्कार सोहळा व भाविकांचा महाप्रसाद अशा भरगच्च कार्यक्रमाने उत्सवाची सांगता करण्यात आली. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.